Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
गेल्या वीस दिवसापूर्वी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि ती विटंबनाच्या निषेधार्थ या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमचे मित्र प्राजक्तदादा तनपुरे यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आज खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि जयंतीच्या दिवशी हा निर्णय दादांनी घेतला. त्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. गेले वीस दिवस हे शहर बंद होतं, हा तालुका बंद होता. एवढी मोठी घटना घडून या ठिकाणी गुन्हेगाराचा शोध लागत नाही आणि शोध लागत नाही म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत तालुक्यातली जनता शांत होती, कारण पोलिसांनी सांगितलं होतं की दोन दिवसात आम्ही आरोपीला अटक करू, परंतु वीस दिवस उलटूनही ते अटक झालेले नाहीत. जर दोन दिवसात आता हे आरोपी अटक झाले नाही तर या ठिकाणी अत्यंत मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. त्याची दखल या इथल्या लोकप्रतिनिधींनी, सरकारनी व पोलीस स्टेशननी, जिल्हा एस पी एस पी साहेबांनी घेतली पाहिजे आणि दखल नाही घेतली तर तो उद्रेकाला त्यांना सामोरं जावं लागेल असं या ठिकाणी मी नमूद करतो आणि शिवसेनेच्या वतीनं मी प्राजक्तदादा तनपुरे यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
ते अत्यंत कधी ज्या राजाने ते राज्य केलेलं आहे आणि ज्या व्यक्तीने ती अशी घटना केली एकदम तिचा खरं मी राहुरी तालुका विकास मंडळाच्या वतीने, श्री खंडाळा देवस्थानच्या वतीने, माझ्या यात्रा कमिटीच्या वतीने त्याचा निषेध करतो. कारण की गोशिम बाबाचं मंदिर मी एकोण ऐंशी सालापासून त्या मंदिराची यात्रामध्ये मी सहभागी सहभागी सहभाग घेत होतो. त्यानंतर गोशिम बाबाची तालीम ही ऐंशी साली त्या ठिकाणी झालेली आहे. जी बक्षीसपत्र ती जागा आपल्या राहुरी शहराचे जोशी म्हणून होते, ती एक रुपयाच्या बक्षीसपत्रावरती त्या ठिकाणी ती जागा दिलेली आहे तालमीसाठी. कारण की राजूदादा आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, या ठिकाणी सर्वपक्षीय नेते आलेले आहेत.
जी व्यक्तीने ही घटना खरी केलेली आहे त्याचा खरा तपास लागून हे समाजापुढं आणि डिपार्टमेंटने सुद्धा याचा काळजीपूर्वक तपास करून या ठिकाणी केला पाहिजे. आज या ठिकाणी सर्वपक्षीय व माजी आमदार, माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे हे उपोषणाला बसलेले आहेत. मी त्यांना माझ्या व्यक्तिशः व श्री खंडेराय देवस्थानच्या कमिटीच्या वतीने, राहुरी तालुका विकास मंडळाच्या वतीने व नामदार माजी मंत्री बाळासाहेब थोरात काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना खरा उपोषणासाठी माझी बी इच्छा होती बसायची, पण आज काल यात्रा झाली, आज मोठा कुस्तीचा कुस्तीचा आखाडा या ठि या ठिकाणी ठेवलेला आहे, तर त्यामुळं माझा यांना संपूर्ण पाठिंबा उपोषणासाठी राहणार आहे.
आज वीस बावीस दिवस झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली आणि एवढा मोठा उद्रेक झाला, दोन दिवस राहुरी बंद राहिली, राहुरी शहर रास्ता रोको झाला. थोडी सामंजस्याची भूमिका म्हणून पोलिसांनी एस पींनी आम्हाला आश्वासन दिलं का दोन दिवसात आरोपीला आरोपी आरोपीचा शोध लावतो म्हणून, पण आज वीस दिवस होऊनसुद्धा आरोपीचा शोध लागत नाही. आणि ज्या महापुरुषांनी हे आपला महाराष्ट्र घडवला, हे जे रयतेचं राज्य आणलं, अशा जर महापुरुषांबाबत अशा घटना घडत असेल तर मी या शासनाचा तीव्र श शब्दात निषेध व्यक्त करतो. कारण की आपण बघितलं वारंवार तो प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, यासारख्या हरामखोर लोकंसुद्धा एवढं धाडस करतायत का महाराजांबद्दल अपशब्द बोलायचं, कुठून हे धाडस येतं आणि कसं काय त्यांची एवढी डेअरिंग होती? यांची डेअरिंग होती म्हणजे याच्या पाठीमागं यांच्या मागं कोणाच तरी मोठा मोठा हात असल्याशिवाय यांच्यावर यांची डेअरिंग होत नाही आणि यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही. कोरटकरवर झाली पण राहुल सोलापूरकरवर काय कारवाई झाली आत्तापर्यंत? मग ह्या अशा घटना घड घडत असल्यामुळं वारंवार लोकांचं धाडस वाढत चाललेलं आहे. म्हणून आम्ही या शासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो. दादा जे आज उपोषणाला बसलेत, आम्ही दोन दिवस वाट बघणार आहे. दोन दिवसात जर आरोपीचा तपास लागला नाही तर तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन उभं केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तारीख सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरामध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना झाली.
झाली त्यावेळेस ज्या नराधमाने काळं फासलं त्याला अद्यापपर्यंतही राहुरी पोलीस स्टेशनने अटक केली नाही किंवा त्याचा मागसुद्धाही या पोलीस स्टेशनला लागलेला नाही आहे. त्यानिमित्तानं आज राहुरी राहुरी शहराचे माजी राज्यमंत्री मा माननीय प्राजक्ता तनपुरे साहेब यांनी आत्मक्लोश क्लेश करण्याचा निर्णय राहुरी शहरामध्ये घेतलेला असून त्यांना राहुरी व्यापारी असोसिएशनच्या वतीने मी त्यांना पाठिंबा देत आहे. आणि राहुरी शहरामधील जे बी व्यापारी आहेत त्यांनी काळ्या फिती छातीवर लावून त्याचा निषेध व्यक्त करावा, जेणेकरून प्रत्येकाला ते माहिती होईल अशी मी अपेक्षा करतो आणि राहुरी व्यापारी असोसिएशनच्या वतीने पुनश्च एक बार पाठिंबा जाहीर करतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.